एक युद्ध सीमेवर सुरू आहे जवानांचं आणि एक युद्ध शेतकऱ्यांचं सुरू आहे. ज्या देशात जय जवान जय किसान हा नारा दिला जातो, त्या देशात आज शेतकऱ्यांवर लक्ष दिलं जात नाही आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये एक चांगला कृषी मंत्री सुद्धा देऊ शकत नाही आहे, जो शेतकऱ्यांच्या समस्या मांडेल, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवतील, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतील, असा कृषी मंत्री सुद्धा या महाराष्ट्रात पूर्ण बहुमताची सरकार असून देऊ शकत नाही. आज इथून 4 महिने अगोदर यांनी घोषणा केली होती की आम्ही DAPचे रेट हे 1350च ठेवत आहोत, पण बाकी खतांचे रेट यांनी 200-300 रुपयांनी वाढले होते. आणि आज तुम्ही बघत असता मार्केटमध्ये DAP नाही आहे आणि DAP आता 1590 रुपये बॅगनी येणार आहे. आणि त्यावेळेस घोषणा करून शेतकऱ्यांना चिवत्या बनवलं की आम्ही 1350 रुपयांनी DAP देणार आहे. DAP अजून मार्केटमध्ये आलं नाही, DAPचा शॉर्टेज आहे. आता चर्चा सुरू झाला की DAPची MRP वाढलेली आहे, 1590 रुपये झाली आहे, म्हणजे 150 रुपयांनी इथे DAPचे रेट वाढले आहे. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना मूर्ख बनवलं होतं की आम्ही कर्जमाफी देऊ, सरसकट कर्जमाफी देऊ, आज कर्जमाफी तर नाही मिळाली ना, तुमच्या मालाला भाव मिळाला, पण यांच्या मालाचा भाव हा वाढलेला आहे. आज खताचे रेट हे 200 ते 300 रुपये बॅग मागे वाढले. तुमच्या सरकीचा पॉकेट 901 रुपये MRP झाली, पण तुमच्या कापसाला 7000 रुपये, 6500 रुपयेच भाव मिळाला. आणि आता जो व्यापाऱ्यांचा कापूस आहे त्याला 8000 रुपये भाव मिळतो. आणि आजपर्यंत हे झोपलेलं सरकार 6 महिने, 8 महिने, 1 वर्षाच्या जवळ आज होऊन राहिलं, पण कोणताच याचा निर्णय घेऊन नाही राहिलं कृषी क्षेत्रामध्ये की शेतकऱ्यांना जो सक्षम बनवेल. आज असा महाराष्ट्राला कृषी मंत्री दिला ज्याला शेतीबद्दल काहीच मानू नाही. हा सूटबूट घालून बसलेला ॲडव्होकेट कृषी मंत्री शेतकऱ्यांना शिकवतो की 1 रुपयामध्ये आम्ही भिकाऱ्याला भीक नाही देत, आम्ही तुम्हाला पीक विमा दिला. शेतकऱ्यांना शिकवतो की तुम्हाला कर्जमाफी दिली तर तुम्ही लग्न करत बसता, तुमचे कामं करत बसता, घरं बांधत बसता. म्हणजे जसा काही ह्या याच्या घरून देऊन राहिला असा कृषी मंत्री महाराष्ट्राला यांनी दिला. अजून पण हे शेतकऱ्यांचा गांभीर्याने विचार करत नाही आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर अजून पण हे चर्चा करत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आज परिस्थिती बघितली तर गुन्हेगारी वाढत चालली, सर्व गोष्टीमध्ये वाढ हे होत चाललेली आहे, महागाई वाढली, सर्व वाढलं आणि तरी पण हे पूर्ण बहुमताचं सरकार असून पण झोपलेलं निद्रा अवस्थेत आहे. आणि जे तुम्हाला दिलेले घोषणांचे चॉकलेट होते ते चॉकलेट पण आता तुमच्यापर्यंत पोचत नाही आहे. आता म्हणतात हे की आमच्या महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती नाही आहे की आम्ही कोणत्याच प्रकारच्या योजना राबवू शकू, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकू किंवा अदर कोणत्या योजना आम्ही राबवू शकू. आज कितीतरी लोकांच्या सबसिड्या ह्या अजून मिळत नाही. शेतकऱ्यांच्या ज्या विहिरी खोदल्या त्या विहिरींच्या सबसिड्या नाही आहे आणि हे सांगतात की आम्ही शेतकऱ्यांचे मदत करत आहोत दुसऱ्या माध्यमातून. अशा प्रकारे हे दुसऱ्या माध्यमातून मदत करत आहे का की जिथे शेतकरी हा फसत चाललेला आहे, कर्जाच्या डोंगरामध्ये शेतकरी फसत चाललेला आहे. आज तो शेतकरी कृषी केंद्र चालकाचे पैसे देण्यापुरता पण राहिलेला नाही आहे, तो आज त्या कृषी केंद्र चालकाला तोंडसुद्धा दाखवत नाही आहे. इथपर्यंत त्याची आज इथपर्यंत त्याची परिस्थिती झालेली आहे की तो आज भटकून राहिला की कोण्या बँकेकडून त्याला कर्ज मिळेल आणि त्या कर्जात तो कृषी केंद्र चालकाची परतफेड करेल, जेणेकरून त्याला पुढच्या सीझनसाठी त्याला खते बियाणे भेटेल आणि तो आपला उदरनिर्वाह करू शकेल. या पद्धतीची हालत आज शेतकऱ्यांची झाली आहे, कारण शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या भिकेसाठी त्यांना निवडून आणलं. त्यांनी विचार नाही केला की आपल्या शेतमालाला जर भाव मिळाला तर यांच्या भिकेची आपल्याला गरज भासणार नाही. तुमच्या शेतमालाचा भाव हा तुम्हाला स्वाभिमानी बनवू शकतो, तुम्हाला या जगामध्ये जगण्याची एक आश देऊ शकतो. त्यांची कर्जमाफी ते भीक कर्जमाफीची तुम्हाला स्वावलंबी कधीच बनवणार नाही. मी वारंवार सांगत आलो, तुम्हाला हक्काचा भाव हवा, तुम्ही हक्काचा भाव आज पण मागा. तुम्हाला येणाऱ्या काळात, तुमच्या येणाऱ्या पुढच्या सीझनमध्ये तुम्हाला हक्काचा भाव मागा, हक्काचा भाव मिळेल तेव्हाच तुम्ही सक्षम होऊ शकाल, नाहीतर असेच दारिद्र्यात राहाल आणि असेच तुम्ही कर्जबाजारी व्हाल.